मुंबईसह उपनगरांमध्ये पहाटेपासूनच मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे शहरामधील सखल भागांमध्ये सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली आहे. ऑफिस गाठणाऱ्या मुंबईकरांची पावसामुळे चांगली तारांबळ उडाली आहे. लोकल वाहतूक आणि रस्ते वाहतुकीवर सुद्धा या पावसाचा काहीसा परिणाम जाणवतोय. काही ठिकाणी पाणी साचल्याची ही दृश्य. राज्यभरात आज पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. काही ठिकाणांना रेड alert, काही ठिकाणांना ऑरेंज alert, काही ठिकाणांना येलो alert सुद्धा जारी केला गेलेला आहे. मात्र मुंबईतल्या वाहतुकीवर सुद्धा याचा मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईतील पावसाचा विविध ठिकाणांहून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पहाटेपासूनच पावसाचा जोर वाढलेला आहे आणि मी सध्या आहे मरीन ड्राईव्हला आणि मुंबईमध्ये देखील आज दिवसभरामध्ये पावसाचा जोर जो आहे तो कायम असणार आहे असा हवामान खात्यानं अंदाज वर्तवलेला आहे. मी सध्या आहे मरीन ड्राईव्ह इथं. आपण पाहिलं तर वाहतूक काही प्रमाणामध्ये तुरळक दिसते, मात्र अनेक सखल भागात पाणी देखील साचायला आतापासूनच सुरुवात झालेली आहे. त्यामुळं घराबाहेर जर काम असेल तरच बाहेर पडा असं देखील प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय अरबी समुद्र देखील आता खवळलेला आहे, त्यामुळे समुद्रकिनारी देखील जाऊ नये लोकांनी असं देखील आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. पहाटे 5:30 वाजता साधारणतः सांताक्रूजमध्ये 70 मिलीमीटर तर विक्रोळीमध्ये 69, सायनमध्ये 67, जुहूमध्ये 58, भायखळामध्ये देखील 58 आणि कुलाब्याला 22 मिलीमीटर इतका पाऊस जो आहे तो झालेला आहे. पश्चिम उपनगरामध्ये पावसाचा जोर जास्त दिसून येतोय. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड असेल, त्याचबरोबर बोरिवली, विलेपार्ले, सांताक्रूज या भागात देखील पावसाचा जोर जो आहे तो कायम आहे. प्रामुख्यानं मुंबईजवळची जी सगळी धरणं आहेत त्या धरणांच्या पाणी पातळीमध्ये देखील आता कमालीची वाढ झालेली आहे. त्यामुळं पुढचे काही दिवस देखील अजूनही पाऊस जो आहे तो कायम राहील असंच हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोज सोळंकीसह मी संदीप राजगोळकर, pudhari news, Mumbai.
पुढचे 3 ते 4 दिवस महाराष्ट्रात मुंबईसह इतर भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली होती आणि त्यानुसार आज सकाळपासूनच मुंबईमध्ये पावसाचं प्रमाण जे आहे ते वाढल्याचं पाहायला मिळतोय आणि याचा परिणाम मुंबईच्या वाहतुकीवर झाल्याचं पाहायला मिळतंय. रेल्वे सेवा जी आहे ते 10 ते 15 मिनिटं उशिराने धावत असताना आता याच ठिकाणी जर बघितलं असाल तर मी विलेपार्ले येथे आहे आणि या ठिकाणी ट्रॅफिक देखील पाहायला मिळतंय. आज खरं तर पहिला दिवस आहे, सोमवार आहे, प्रत्येकाला कामावर जाण्याची घाई असते. त्यातच आज सकाळपासून पडणाऱ्या पावसामुळे मुंबईतील काही सखल भागामध्ये पाणी साचलं आणि त्याचा परिणाम जो आहे तो मुंबईतील रस्ते वाहतुकीवर झाल्याचं पाहायला मिळतंय. वेस्टर्न हायवेवर आपण या अशा पद्धतीने मोठ्या रांगा ज्या आहेत त्या वाहनांच्या पाहायला मिळतात. याच समोर जे आहे ते विमानतळ आहे आणि त्याच्या बाजूचा हा रस्ता आहे. दोन्ही बाजूला जर बघितला, माझ्या डाव्या आणि उजव्या बाजूला म्हणजे दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी आहे ती झाल्याचं पाहायला मिळते. खरं तर आज सोमवार आहे, पहिला दिवस आहे, प्रत्येकाला कामावर जाण्याची घाई आहे, मात्र या पद्धतीने अशा पद्धतीने ट्रॅफिक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास जर इथून चर्चगेटला पोहोचायचं असेल तर रोज आपण 1 तासात पोहोचतो, मात्र आज किमान 2 तास दाखवले जात आहेत मॅपवर आणि अशाच पद्धतीची वाहतूक कोंडी या परिसरात झाल्याचं पाहायला मिळत आहे. हे दृश्य विलेपार्लेचं आहे, मात्र गोरेगाव असेल, अंधेरी असेल, या ठिकाणी देखील अशाच पद्धतीने वाहतूक कोंडी झालेली आहे. कॅमेरा पर्सन नागेश सह सुशांत सावंत, pudhari news, Mumbai.